नमस्कार. आज <clears throat> Vat Savitri पौर्णिमा च्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक आजच्या कलिकाळात चालू घडीमध्ये मला जे अनुभव आला आहे, मी एका ताईकून जे गोष्ट शिकलो ती खरंच विचार करण्यासारखी आहे. तर ते एक असा प्रसंग आहे आणि रिअल गोष्ट आहे ती. तर एक आज सहज आपली चर्चा चालू होती आणि चर्चा चालू असताना त्यांचे पतिदेव इतके दारूच्या आहारी गेले होते. त्या माऊलीनी स्वतः मोलमजुरी करायची, लेकराला शिकविणं, त्या मुलीचे लग्न करणं, असा प्रसंग. आणि एक वर्षे दोन नाही वर्ष नाही, 10 ते 12 15 वर्षे जवानीच्या काळामध्ये ते माणूस इतका दारूच्या आहारी गेलेला, खूप काही त्रास सहन केला. दारू पिऊन आल्यानंतर संध्याकाळी ते पोटात दारूची आग पडत असन, जेवायला काही नसायचं, तर त्या माऊलीने त्याला धुंडून आणायचं, त्याला काला चोरून द्यायचा, त्याला खाऊ घालायचा. तर सहज मी विचारलं, ताई म्हणलं अशा माणसाला तर आता आमचा स्वभाव गरम, म्हणलं अशा माणसाला तर असं बदलून काढायला पाहिजे. नाही नाही म्हणले, मग तसं नाही करता येणार म्हणले, शेवटी नवरा आहे म्हणले त्याला, शेवटी माझी काय इज्जत राहील. इतकं सहन केलं, इतकं सहन केलं. तर आज पौर्णिमाचा दिवस होता आणि सहज आदल्या दिवशी आम्ही बसलो, चर्चा केली. म्हणलं आता उद्या ताई आम्ही एक खोचक त्यांना प्रश्न विचारला की आता ह्यांच्यात मनातून काय येतं काय नाही. म्हणलं उद्या वटसावित्री पौर्णिमा आहे, तुम्ही वटसावित्री पौर्णिमा गेला काय महिला मागणी करतात? ते जनरली म्हणल्या काय नाही, एकच महिलेची मागणी असते की हा जन्म सात जन्मी, हाच नवरा सात जन्मी मिळावा, अशी प्रत्येकात महिलाची मागणी असते म्हणले. म्हणलं मग आता तुमचे तर मालक ते शुद्धीवरच नसतात, सकाळी दिवस उगायला तर जात असतात. तर ते म्हणले बाप्पा मी देवाला एकच मागणी करीन, हाच मला पती दे, सात जन्म दे, पण याच्यात बदल करून दे, ह्याला सज्जन करून दे, कारण मी देवापुढं मागणी करायला चालले ना. तर ते जे त्यांचं उत्तर ऐकून खरंच मला नतमस्तक व्हावं असं वाटलं. तरी आज या कंडिशनला गेलेल्या आज महिला घाण घाण बोलणं, त्याला आले का ढोसून कुठंही अपशब्द बोलणं, त्याचं मानसिक हान करणं, मानसिक छळ करणं, अशा पद्धतीने आज बऱ्याच ठिकाणी मी बघितलं आहे. पण त्या माऊलीला खरंच असं नमस्कार करावा वाटला, नमस्कार केला की बाबा ताई खरंच तुमच्या आईवडिलाचा उद्धार, तुम्हीच सात कुळाचा उद्धार जे म्हणतात ते अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या चरित्रावर मला नजर पडला. आणि खरंच पुढच्या जन्मात बदल भेटेन का नाही मला माहीत नाही, पण ह्या जन्मातच त्यांनी इतक्या संयमाने पतीला ॲडजस्ट करीत करीत आज जवळपास 8-10 वर्ष झालं, एकदम त्यांचा संसार सुखीच आहे, एकदम आनंदाने. त्या माणसाची दारू सुटली. अहो साधं ते तंबाखूसुद्धा खात नाही, इतका ते माणूस बदलला, इतका त्या त्रास दिला. आता त्या त्रास कसा होता, त्या ताईने मिरच्या आणल्या किलोभर समजा, त्यातल्या त्या मिरच्यासुद्धा विकत होता. ज्वारी आणली ती ज्वारीसुद्धा विकायचा, बाजरी आणली बाजरी विकायचा. पण त्या माऊलीने कधी त्याला आडवा शब्द नाही, बाकीचे शब्द वापरायचे नाहीच. पण इतका त्रास सहन करून आज लक्ष्मीनारायण आपण जर त्याला उपाधी दिली तर काहीच अडचण नाही. खरंच वटपौर्णिमाचं आज जे जाणं तर त्या ताईला किती आनंद वाटत असेल. तसं आम्ही आमच्या जीवनात आम्हाला सुख दुःखाचं हे आज जे आपलं शरीर आहे, सुख दुःख, लाभ हानी, जय पराजय आणि आपल्याला आपण आपल्या पूर्वसंस्कारानुसार घेऊन आलेलो. तर थोडीशी त्या ताईचा जर आदर्श घेतला आणि थोडा संयम बाळगला, आपल्या वाणीला थोडीशी व्यवस्थित हाताळली तर माणसाच्या जीवनात परिवर्तन होऊ शकतो. नराचा नर आपली करणी करे तो नर का नारायण बन जाएगा, अशी जी म्हण आहे ना, ती त्या ताईमधून मला दिसली. म्हणून आज अशा जे महिला आहेत, असे जे सहन करणाऱ्या महिला आहेत, असा सुखदुःखामध्ये बी त्या खंबीरपणे उभा राहिल्या, तर त्यांना नमस्कारच आहे. तर प्रत्येक महिलांनी ह्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत, त्यांना व्यवस्थित हाताळायला पाहिजे. तर माणसाने माणूस प्रेमाने जग जिंकायचं, तसं त्या ताईने प्रेमाने त्या माणसाचे विकार, त्याला कुठलं दारू सोडायला नेलं नाही, कुठलं नवस केलं नाही, कुठं सायास केलं नाहीत, फक्त संयम धीर देऊन आणि संकटाशी सामना करीत आज त्यांचं जीवन एकदम सुंदर आहे, व्यवस्थित आहे, कुठलंही व्यसन नाही. आज 10 ते 15 वर्ष झालं एकदम छानपैकी त्यांचा संसार चालू आहे. तर खरंच ताई तुम्हाला नमस्कारच आहे. तर तुम्ही संयम केला आणि खरंच तुम्ही आज वडसावित्री पौर्णिमाला जाऊन जे तुम्ही मागणी केली ती तुमची त्या वडाने किंवा वडारूपी देवाने तुमची मागणी पूर्ण केली. अंतर्भावात तुमचा जे भाव होता ते भाव भगवंतापर्यंत पोहोचला असं मला तरी वाटतंय. तर अशा पद्धतीने त्या हे सत्य घटना आहे, हे जे काय काल्पनिक नाही, हे आजच्या चालू घडीमधली झालेली 10-20 वर्षातल्या काळामधली. तर खूपच आनंद वाटतो. म्हणून आज हे सहज आठवलं वटसावित्री पौर्णिमा म्हणून आपल्या एक शब्दात मांडणी केली त्याची. तर अजून काही खूप आहे, तर याच्यातून एकच बोध घ्यायचा आहे की आम्ही किती संकट असले तर त्या संयम, धीर आणि भगवंताला साक्षी ठेवून जर काम केलं तर त्याचं यश नक्कीच भेटतं. त्या ताईच्या ह्याच्यातून मला नजर पडलं. धन्यवाद.